दहा दिवसाचा गणेश उत्सव मोठ्या उत्साहामध्ये मुंबईमध्ये साजरा केला जातो. त्याचबरोबर मुंबईचे जे मानाचे गणपती आहे, लालबागचा राजा असेल किंवा मुंबईचा राजा असेल गणेश गल्लीचा, त्या ठिकाणी अनेक सेलिब्रिटी असतील आणि मंत्रिमंडळातील काही मंत्रीगण असतील किंवा आमदार खासदार असतील ते या ठिकाणी येतात. आत्ताच भरत शेठ गोगावले जे फलद उत्पादन मंत्री आहेत, सर काय सांगाल, तुम्ही लालबागच्या राजाचं पण दर्शन घेतलं, आता मुंबईच्या राजाचं पण दर्शन घेतलं.
अ, गेले अनेक वर्ष आमची परंपरा आहे, घरचे गणपतीचं विसर्जन झालं, कालच झालं का नंतर मग लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही अ, दगडूशेठ हलवाई पुणे, बाबू गेनू भाजी मंडई तिथले सगळे गणपती करून मग दु परत दुसऱ्या दिवशी इकडे मुंबईला येतो. यावेळेला थोडं चेंजेस झालं, आज कॅबिनेट असल्यामुळे आम्हाला पहिले यावं लागलं. आता इकडचं दर्शन घेऊन पुण्याला जाणार. तर आम्ही आत्ता मगाशी आलो, पहिलं लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, त्यानंतर आता ह्याचं चिंचपोकळीच्या राजाचं घेतलं, देजूकाईचं घेतलं, आता इथे घेतलेलं आहे पत्राचाळीचं घेतलं आणि आता आम्ही तिकडे चाललेलो आहे महागणपती काळा चौकी आणि तिथून मग आम्ही तिकडे टिळकनगर, घाटकोपर, पटेल चौक, रायगड चौक, गौरीशंकरवाडी, पन्नगर, गोळीबार आणि असं करून उद्या आज रात्री परत वस्ती करून मग उद्या सकाळी पुण्याला दगडूशेठ हलवाई.
निश्चितच गणपती सगळ्या गणपती मंडळांना तुम्ही भेटी देत आहेत, परंतु राज्याचे मंत्री आहात, यावर्षी काय नेमकं बाप्पा सगळे मागे?
बाप्पाजवळ काय मागणार, आता बाप्पांनी तर तसं पाहायला गेलं तर बरंचसं आम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे तसं काय नाही. एक बाब राहिलेली आहे ती पण आता होईल गणपती गेल्यानंतर. पण आम्ही मनोभावे गणपतीची पूजा करतो. सकाळचं गणपती स्तोत्र म्हटल्याशिवाय आम्ही पाणीही पित नाही आहे, असे आमची दिनचर्या असते. आणि गणपतीचं दर मंगळवार आम्ही पाळत असतो, कधी कधी आधीमध्ये सिद्धिविनायकला जात असतो. तर म्हणजे ह्या गणपती उत्सवामध्ये घरी सात दिवसाच्या वेळेला आले नाही तर सहा दिवसाचे असतात गौर गणपती सहित, त्याची पूर्ण पूजा अर्चा सगळं करून इतर कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गणपती दर्शन घेऊन काल रात्री मुंबईला आलो. आता हे कॅबिनेट करून आता मी सांगितलं ते ह्या सगळ्या गणपतींची दर्शनं करत करत पुण्याकडे जाऊन उद्या रात्री परत महाडला जाणार. महाड, मानगाव, पोलादपूर ह्या आम्ही पाच तारखेला करणार आणि सहा तारखेला विसर्जन.
शेठ, जसं की काल तुम्हाला सगळ्यात मोठं यश आलं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन मागे घेण्यासाठी आणि सरकारचा खूप चांगला निर्णयही झाला, परंतु आता ओबीसी असतील किंवा अनेक मंडळी जी असतील ती सरकारवर टीका करतायत. सरकारकडनं जो जी आर देण्यात आलेला आहे तो कुठेतरी मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्यासारखा पान पुसण्यासारखा हा जी आर आहे. कसं बघतात याकडे? आज कॅबिनेटमध्ये सुद्धा एक नवीन समितीचं गठन करण्यात आलेलं आहे.
हा ते ओबीसी समितीचं केलेलं आहे. ओबीसी समिती समाजावरती अन्याय न करता आम्हाला मराठ्यांना जे आरक्षण पाहिजे तीच आमची मागणी आहे. आणि जरांगे पाटलांची की आम्ही ओबीसीवरती अन्याय करा असं नाही बोलत, की ज्या ओबीसीच्या धर्तीवरती जे आरक्षण दिलं जातं आहे त्या धर्ती आम्ही राजकीय हेतूसाठी आरक्षण नाही मागत. शिक्षण असेल, नोकरी असेल, आर्थिक सुबत्ता असेल, या तीन चार गोष्टीसाठी हे आरक्षण आम्ही मागतो आणि ते आरक्षण जवळजवळ आता बऱ्यापैकी होत आलेलं आहे आणि मग मराठ्यांच्या काही अडचणी राहतील असं मला वाटत नाही.
परंतु टीका सर्वत्र होतीये, कारण की गुणरत्न सदावर्ते असतील किंवा अनेक जे नेते आहेत ते टीका करतायत, सरकारला टार्गेट करतायत, कुठेतरी तुमचे विरोधक असलेलेच उबाठा गट जो आहे तो सुद्धा टीका करतोय.
चांगल्या कामाला नेहमी टीका होत असतात, त्याला सामोरं जाण्याची हिंमत आणि ताकद सरकारमध्ये आणि आमच्यामध्ये आहे. त्यामुळे काय काळजी करायचं कारण नाही आहे, कारण जे केलेले ते चांगलं केलेले, जे होईल ते चांगलं होईल आणि कोणावरती अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊ.
निश्चितच कोणावरती अन्याय होणार नाही याची दक्षता सरकार जे आहे ते परिपूर्ण घेणार असं वक्तव्य या ठिकाणी राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी केलं. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, mumbai.